मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी महत्त्वाची एक बातमी आहे. 1-2 गुंठे जमीन खरेदी विक्रीसाठी नवीन नियम जाहीर केलेले आहेत महाराष्ट्र शासनाने आणि महसूल विभागाने. तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने काही महिन्यापूर्वी झालेल्या पावसाळी अधिवेशनात तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता राज्यात 1 ते 2 गुंठ्याचा जमिनीची खरेदी विक्री पूर्णपणे कायदेशीर आणि अधिकृत पद्धतीने करता येणार आहे. आतापर्यंत या आकाराच्या जमिनीची नोंदणी परवानगी नसल्याने अनेक व्यवहार बेकायदेशीररित्या होत होते. त्यामुळे अनेक नागरिकांना फसवणूक होत होती आणि भूमाफिया पासर जे पासपार वाढत होता. मात्र नवीन नियमामुळे अशा गैर प्रकारचा आळा बसेल आणि सामान्य नागरिकांना कायदेशीर संरक्षण मिळणार आहे. तर त्याच्यात आता मेन गोष्ट अशी आहे की तुकडाबंदी कायदा म्हणजेच आणि गुंठेवारी याच्यात काय कशा प्रकारे काम आहे आणि म्हणजे फरक काय आहे, कारण की बऱ्याच लोकांना गुंठेवारीचा प्लॉट आणि n a plot हेच समजत नाही, त्यामुळे लोक फसले जातात. तर मी गुंठेवारी जी आहे ते पहिले तुम्हाला समजवतो. तर कायद्याअंतर्गत जमिनीच्या व्यवहारांना कायदेशीर स्वरूप देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निर्णयामुळे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या लहान भूखंडाच्या मालकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. हा निर्णय सामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या लहान भूखंडांच्या व्यवहारांना कायदेशीर स्वरूप तिथे मिळालेले आहे. आणि नवीन नियम जे आहे ते प्रामुख्याने मुद्दा जो दिलेला आहे तो छोटे भूखंड कायदेशीररित्या यापुढे 1-2 गुंठे जमिनीची खरेदी विक्री नोंदणीकृत स्वरूपात करता येणार आहे. त्यामुळे खरेदीदार आणि विक्रेते दोघांनाही संरक्षित जे सरकारी सुरक्षा मिळणार आहे. प्रशासकीय परवानगी जी आहे ती अनिवार्य राहणार आहे. व्यवहार करण्यापूर्वी ग्रामपंचायत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेची परवानगी घेणे बंधनकारक राहील. त्यामुळे व्यवहाराची योग्य नोंद होईल आणि अधिकृत बांधकामावर म्हणजे आळा बसणार आहे. नोंदणी शुल्क आकारले जाणार आहे. लहान भूखंडाच्या नोंदणीसाठी शासनाचे एक निश्चित शुल्क ठरलेले आहे. हे शुल्क भरल्यानंतरच नोंदणी वैध मानली जाणार आहे. त्यामुळे शासनाला महसूल मिळेल आणि व्यवहार पारदर्शकता म्हणजे राहणार आहे. ऑनलाईन प्रणालीचा वापर तिथे केला जाणार आहे. लहान भूखंडाच्या खरेदी विक्रीसाठी ऑनलाईन प्रणाली सुरू करण्याची योजना आहे. त्यामुळे व्यवहाराची सर्व माहिती डिजिटल स्वरूपात जतन केली जाणार आहे आणि फसवणुकीच्या घटना तिथे टाळल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर आहे भोगवटदार नंबर 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतर सुद्धा शासनाने भोगवटदार म्हणजे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जमिनीचे कायदेशीर व्यवहार करण्यास तिथे अधिक सुविधा मिळणार आहे. आता गुंठेवारीचा जो मी तुम्हाला विषय सांगितला म्हणजे n a plot, gunthewari plot आणि तुकडाबंदीचा म्हणजे काय सगळा घोळ आहे. तर ग्रामीण भागात शेतजमिनीचे गुंठ्यामध्ये म्हणजे एक गुंठ्यामध्ये किती असतं की 1000 चौरस फूट असेल समजा, तर 1000 चौरस फूटमध्ये किंवा 10 गुंठे असतील तर 10,890 चौरस फूट असणार आहे. तर एक गुंठ्यामध्ये जर तिथे 10 गुंठ्यामध्ये जर 5 तुकडे केले तर तिथे किती राहणार आहे की 10 गुंठ्याचे 5 तुकडे केले तर 2-2 गुंठ्याचेच तिथे प्लॉट तयार होणार आहेत. तर छोटे छोटे तुकडे करून विक्री केली जाते, त्याला गुंठेवारी असे म्हणतात. म्हणजे फक्त तुकडा करून ते विकलं जातं, त्याचा लेआउट नसतो की कोणताच तिथे म्हणजे त्यांची परवानगी घेतलेली नसते. तर अशा हे प्लॉट प्रामुख्याने 1 ते 11 गुंठ्यापर्यंतचे असतात. पूर्वी यावर बांधकाम करणे, वीज पाणी जोडणी घेणे बेकायदेशीर समजले जात होते. तर सरकारच्या महत्त्वाचा निर्णय आणि त्यांचे जे नियम आहेत त्यांचा नेमका निर्णय काय झालेला आहे, या निर्णयानुसार अधिकृत गुंठेवारी लेआउटमधील 1 ते 2 गुंठे भूखंडाची नोंदणी करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. त्यामुळे यापूर्वी ज्यांनी अशा जमिनी खरेदी केल्या होत्या त्यांना आता त्याची नोंदणी करून कायदेशीर मालकी हक्क मिळवता येईल. म्हणजेच जे तुकडाबंदी कायदा मध्ये जे प्रकरणं रखडलेले की त्यांनी प्लॉट घेतले, साठे करार करून घेतले किंवा ब्रोकरला पैसे देऊन टाकले, पण त्यांचे दस्त त्यांच्या नावाने होत नव्हते, सातबाऱ्यावर त्यांच्या नावाने होत नव्हता, तर ते जे कामं रखडलेली ती आता त्यांना मिळणार आहे, मालकी हक्क त्यांना मिळवता येणार आहे. हा नियम कोणासाठी लागू आहे? हा नियम विशेषतः अशा भूखंडासाठी लागू आहे जे 19 डिसेंबर 2020 पर्यंत खरेदी केले होते. म्हणजेच 19 डिसेंबर 2020 पर्यंत ज्यांनी खरेदी केली होती. म्हणजे आपला कायदा हा स्ट्रिक्ट केव्हा करण्यात आला की 2021ला मार्च 21 मार्च 2021ला गुंठेवारी कायदा कडक करण्यात आला. तर ह्यांनी पण एक तारीख दिलेली आहे की 19 डिसेंबर 2020 पर्यंत ज्यांनी असे तुकडे खरेदी केले होते ज्यांना गुंठेवारी कायद्याअंतर्गत नियमित म्हणजे रेग्युलरायझेशन करण्यात आले आहे. आता फायदा कोणाला होणार आहे तर ग्रामीण भागात गुंठेवारी प्लॉट घेऊन घर म्हणजे बांधलेल्या लोकांना, लहान शेतकरी असेल, सामान्य नागरिक असेल, ज्यांना गुंठेवारीतील जागा म्हणजे विकत घेतली आहे त्यांना फायदा होणार आहे. घर बांधूनही कायदेशीर अडचणीमुळे वीज, कर्ज किंवा पाणी पुरवठा मिळत नव्हता आणि त्यांना सुविधा आता त्या मिळणार म्हणजे मिळू शकणार आहेत. सामान्य नागरिकांना तिथे दिलासा मिळणार आहे. घर बांधणीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी कमी जागेची गरज असलेल्या नागरिकांना आता सुरक्षितरित्या लहान भूखंड खरेदी करता तिथे येणार आहेत. शेतकऱ्यांना आर्थिक तिथे मदतसुद्धा मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांकडे जास्त जमीन नाही ते आपले लहान भूखंड विकून आर्थिक लाभ तिथे घेऊ शकणार आहेत. शासनाचा महसूल सुद्धा तिथे वाढणार आहे. या व्यवहारामधून शासनाला शुल्काच्या माध्यमातून अतिरिक्त महसूल तिथे मिळणार आहे. गैरव्यवहारावर जे आहे ते नियंत्रण तिथे ठेवलं जाणार आहे. आतापर्यंत बेकायदेशीररित्या होणाऱ्या व्यवहारावर आळा बसणार आहे आणि भूमाफियावर तिथे म्हणजे एक थारा मिळणार आहे. नोंदी अद्ययावत होणार आहेत. सर्व व्यवहार नोंदणीकृत व डिजिटल झाल्यामुळे मालमत्ता नोंदी अधिक अद्ययावत आणि पारदर्शकता तिथे राहणार आहे. ग्रामीण व शहरी भागातील महत्त्वाचा हा निर्णय ठरणार आहे. तर हा निर्णय ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागातील लोकांसाठी महत्त्वाचा आहे. शहरामध्ये गुंतवणुकीसाठी छोटे भूखंड खरेदी करणाऱ्या सुरक्षितता आता मिळणार आहे. तर ग्रामीण भागात लहान जमीन असलेल्या शेतकऱ्यांना कायदेशीररित्या विक्री करून तातडीचा आर्थिक दिलासा तिथे मिळणार आहे. तर नवीन नियमाचे फायदे सगळ्यात जास्त म्हणजे कायदेशीर मालकी, म्हणजे लहान भूखंडाच्या त्याच्या जमिनीची अधिकृत नोंदणी करता येईल, त्यामुळे त्यांना मालमत्ताचा कायदेशीररित्या संरक्षण मिळणार आहे. बँक कर्ज म्हणजेच नोंदणीकृत मालमत्तेवर आता बँक कर्ज मिळवणे सुद्धा सोपं होणार आहे. सरकारी लाभ म्हणजेच कायदेशीररित्या मालमत्ता असलेल्या सरकारकडून मिळणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेणे सुद्धा तिथे शक्य होणार आहे. तुमचा भूखंड नियमित तुम्ही कसा कराल, तर गुंठेवारीतील भूखंड नियमित करण्यासाठी म्हणजेच मी आता 19 डिसेंबर 2020 ची सांगितले, त्याच्या अगोदर ज्यांनी खरेदी केली असतील त्यांना गुंठेवारीतील भूखंड नियमित करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक महानगरपालिका किंवा जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे आणि जे आवश्यक शुल्क आहे ते तिथे तुम्हाला भरावे लागणार आहे. अर्ज करताना तुमच्याकडे जमिनीची कागदपत्रे म्हणजे खरेदी विक्रीचा पुरावा आणि आवश्यक असलेला नकाशा असणे गरजेचं आहे. महत्त्वाचा म्हणजे हा जो निर्णय आहे तो शेतकऱ्यांच्या अधिकृत तुकड्यांसाठी नाही, तर शेतजमिनीचे तुकडे पाडण्यावर अजूनही कायदेशीर बंधन आहे. हा नियम केवळ गुंठेवारी कायद्याअंतर्गत नियमित झालेल्या भूखंडासाठी आहे. म्हणजे जो शेतीचे प्रमाणभूत क्षेत्र आहे तेच सगळं तशाच प्रकारे आहे, पण जे गुंठेवारीचे प्लॉट होते त्यांच्यासाठीच हा दिलासादायक एक निर्णय बनणार आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती आणि जर तुम्हाला अजून काही शंका असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा, आपण नक्कीच त्याच्यावर तुम्हाला सोल्युशन द्यायचा सुद्धा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला अजून काही समजलं नसेल तर मी तुम्हाला जरी तुम्ही सांगितलं तर ह्याच्यावर डिटेल व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बनवून देणार आहे, कारण की गुंठेवारी आणि NA हे दोन्ही प्रोसिजर वेगळी आहे. NA कसं असतं की NA हा 44 NA झालेला असतो आणि गुंठेवारी म्हणजे ते 45 NA झालेला असतो. म्हणजे तहसील NA हा गुंठेवारीमध्ये पकडला जातो, कलेक्टर NA हा 44मध्ये पकडला जातो. म्हणजे NA 44 NA मध्ये ह्या कायद्याची काहीच घेणं देणं नसतं. जे गुंठेवारीमध्ये प्लॉट असतील, जे गुंठेवारीचे नियमित करायचे असतील त्यांच्यासाठीच ही चांगली बातमी आहे. आणि सरकारने त्याचा जो काही नजराणा असेल, जो काही दंड असेल, म्हणजेच 20 डिसेंबर 30 डिसेंबर का 20 डिसेंबर होतं, तर अशा प्रकारे जे तुकडे असतील तर त्यांना रेग्युलाइज करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतरच तुम्ही ही जमीन विक्री किंवा जे सुविधा आहेत, वीज आहे, कर्ज आहे किंवा एखादा कर म्हणजे भाड्यापट्ट्याचा कर असेल किंवा घरपट्टी वगैरे लावणं म्हणजे सातबाऱ्यावर नाव चढवणं, अशा प्रकारचे जे काही तुमचे व्यवहार रखडले असतील ते ह्याच्यानंतर सगळेच तुमचे कायदेशीररित्या पूर्ण होणार आहे आणि मालकी हक्क मिळवता सुद्धा तिथे तुम्हाला येणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. कोणाच्या अजून काही शंका राहून गेल्या असतील तर नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. आणि कोणी नवीन चॅनलवर जर व्हिजिट केलं असेल तर अशाच प्रकारचे आपले Bhumi Gyan चॅनलवर व्हिडिओ टाकत असतो, जमिनीची प्रत्येक डिटेल माहिती मी या चॅनलवर देत असतो, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.